C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. लोहगाव करता विविध विकास कामांकरता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या विकास कामांचं उद्घाटन आता पार पडलेलं आहे. तसेच महिला आघाडीचं देखील उद्घाटन इथे झालेलं आहे. नक्की हे उद्घाटन कसं पार पडलं याविषयीची अधिक माहिती घेऊया.
गुरुद्वारा कॉलनी लोहगाव येथे शिवसेना महिला अध्यक्ष नेहाताई योगेश शिंदे यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांचं उद्घाटन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर शिवसेना महिला आघाडीची वडगाव शेरीमधील पहिली शाखा उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून लोहगावच्या विकासासाठी पन्नास लाखांचा निधी मंजूर करण्यात आला व मूलभूत सुविधांसाठी त्याचा पुरेपूर वापर करण्यात येत आहे, असं प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलं. यावेळी महिला आघाडी शहर प्रमुख पूजाताई रावेतकर, उपशहर प्रमुख सुनील जाधव, शिवसेना शहर समन्वयक शंकर संगम, उपशहर संघटक उद्धव गलांडे, विभाग प्रमुख बापू खरात, प्रभाग प्रमुख रितेश शिंदे, संतोष यमूल, उपशहर प्रमुख सचिन थोरात, महिला उपशहर प्रमुख श्रद्धा शिंदे, सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व स्थानिक रहिवासी यावेळी उपस्थित होते.
विविध विकास कामांकरता लोहगाव करता विकास निधी आज आणलेला आहे. आता आपल्या सोबत आहेत प्रमोद नाना भानगिरे. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आज लोहगाव करता इतका निधी आलेला आहे आणि या, या हा जो निधी आहे याचा कशा पद्धतीने आज काम चालू करणार आहात?
सर्वात प्रथम तर मी नेहाताई शिंदे आमच्या इथल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की नव्याने ज्यावेळेस लोहगाव गाव हे ज्यावेळी पुणे महानगरपालिकेमध्ये स्थलांतर झाल्यानंतर प्रामुख्याने इथल्या ज्या मूलभूत सुविधापासून वंचित असल्यामुळे या ठिकाणी आम्ही ज्यावेळी नेहाताईंना विभाग प्रमुख म्हणून ज्यावेळी ज्या लोहगावची जबाबदारी दिली त्यानंतर प्रामुख्याने जिथल्या मूलभूत सुविधा सुटल्या पाहिजे आणि सातत्याने त्या या वर्षभरात विविध विकास कामं असतील, सामाजिक असेल, विविध कामामध्ये प्रत्येक इथल्या नागरिकांना एकत्र आणून ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेऊन इथल्या मग मूलभूत मग ड्रेनेजची कामं असन, अंतर्गत रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असन, पिण्याचे पाण्याची लाईन असन, अंतर्गत कॉन्क्रिटीकरण असन, अशा विविध ज्या मूलभूत ह्याच्यापासून वंचित आहेत त्या प्रामुख्याने इथल्या सुटल्या पाहिजे म्हणून या ठिकाणी विशेष निधी या ठिकाणी आम्ही टाकला. त्यामध्ये प्रामुख्याने अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, पाण्याची लाईन, स्ट्रीट लाईन यासाठी निधी टाकलेला आहे. ज्यावेळेस आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यांनी सांगितलं की शेवटच्या तळागाळापर्यंत आपला विकास पोहोचला पाहिजे आणि या विकासाच्या माध्यमातून येणाऱ्या पुणे महानगरपालिकेची निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभेत नक्कीच या ठिकाणी शिवसेनेचा वरचष्मा राहिल्याशिवाय दिसणार नाही. म्हणून सर्व भागात विकास कामं जोरात चालू आहे. भविष्यामध्ये आम्ही वडगाव शिर मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये बी अजून काही लागणारा निधी आम्ही यासाठी देणार आहोत.
पूजाताई रावेतकर या देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, आज अ, निधी मिळतोय एवढा आणि या विकास कामांकरता हे सर्व काही चाललेलं आहे, काय सांगाल याच्यातून?
अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या या भागाच्या कार्यक्षम अ, विभाग प्रमुख अ, नेहाताई शिंदे यांच्या पुढाकाराने या भागातल्या अनेक अ, विकास कामांसाठी निधी आज उपलब्ध करून दिलेला आहे. या भागामध्ये हा भाग विकस हो विकसित होत असताना या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, ड्रेनेज लाईनचा मोठा प्रश्न होता, तसेच कचऱ्याचा देखील अ, प्रश्न होता. पण अ, ताईंनी सगळ्याच अ, प्रश्नांची माहिती घेऊन आणि वारंवार वरिष्ठांच्या सगळ्या या भागातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन एक फॉलोअप घेतला आणि या भागातल्या अ, आज हा एवढा मोठा निधी या भागासाठी मंजूर झालेला आहे. येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या भागातले आमचे सर्वच पदाधिकारी आमच्या नेहाताई यांच्या माध्यमातून या भागाचा एक चांगल्या पद्धतीने विकास होईल आणि शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना तत्पर आहे हे या निमित्ताने सिद्ध होतं. धन्यवाद.
ज्यांच्या प्रयत्नातून हा निधी मिळालेला आहे नेहाताई शिंदे या आता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, लोहगावकरांकरता नेहमीच काही ना काही धडधडीचे प्रयत्न करताय आणि आजही अ, या सर्वांच्या प्रयत्नातून आज निधी मिळवलाय, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी आमचे जे अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत अ, श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानेन. त्याचनंतर माझे राजकीय मार्गदर्शक श्री प्रमोद नाना भानगिरे यांचे सुद्धा मी आभार मानेन, कारण ही आमच्या नानांची शिकवण आहे की कष्ट करणाऱ्याचं अ, नेहमी म्हणजे क- जो कष्ट करतो त्याला नेहमी यशाचं फळ हे मिळतंच. तर तुम्ही फक्त जनसेवेसाठी तत्पर राहा, जनचे जनतेची सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचं फळ कुठे ना कुठेतरी मिळेल. तसंच आज लोहगावमध्ये तुम्ही बघाल तर बरेच अ, म्हणजे ड्रेनेज असो, पाईपलाईन असो किंवा रोड्स असो, ह्याचे फार डेव्हलपमेंटच्या गोष्टी फार अडल्या आहेत. म्हणजे अ, जागे जागेचं राजकारण सगळेच करतात, पण डेव्हलपमेंटचं राजकारण कोणी लोहगावमध्ये सध्या करत नाहीये. आणि मी तोच एक फोर्टे हातात घेतलाय की बस मला इथे डेव्हलपमेंटच करायची आहे. कारण आत- आताची जनरेशन म्हणजे एअरफोर्सवाले इथे फार रिटायर्ड लोक राहतात, त्यांची जनरेशन निघाली, आमची जनरेशन निघाली, कमीत कमी पुढच्या जनरेशनला तरी हे सगळे जे बेसिक नेसेसिटीज आहेत त्याच्यासाठी काही फेस करायला लागू नये, यासाठी माझा सदैव प्रयत्न असणार आहे लोहगावसाठी.
काही नागरिक आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नेहाताई नेहमीच काही ना काही अ, विविध कार्यक्रम किंवा विविध अ, तिच्या नेहमीच संकल्पना चालू असतात आणि आजही तिने अ, तिच्या प्रयत्नातून आज अ, मुख्यमंत्री साहेबांकडून एवढा मोठा निधी उपलब्ध करून दिला तुमच्यासाठी, काय सांगाल?
ऍक्च्युली सर्वप्रथम ताईंचे विशेष आभार. सगळ्यात पहिले इथले जो प्रॉब्लेम्स होता, पाणी, ड्रेनेज लाईन्स किंवा घनकचरा, सगळ्यात मोठा ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम होता इथं, पाणी वगैरे. ताईंना मी फक्त एक एक ऑफिसला एक दिवस येऊन भेटलो की ताई आमच्या इथे असा असा प्रॉब्लेम आहे कचऱ्याचा आणि प- सांडपाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. गेले अनेक वर्ष ते पाण्याचा इतका प्रॉब्लेम होता, म्हणजे आता कोणाची नावं घेता येणार नाही, भरपूर लोकांकडे गेले इथले नागरिक सगळे, आम्ही गेलो, अं, स्मशानभूमीच्या इथला सांडपाण्याचा प्रॉब्लेम होता, पण त्यांना जेवढे प्रयत्न करता येईल त्यांनी केला, पण ताईंना एक शब्दच दिला की ताई असा असा प्रॉब्लेम आहे, स्मशानभूमीच्या इथं सांडपाणी आहे, तिथले घाण के कुत्र्यांचा त्रास आहे, हा त्रास आहे, येणाऱ्या जाणाऱ्याला खूप त्रास आहे. तर ताईंनी दुसऱ्या दिवशी तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केला. आणि विशेष म्हणजे ताईंचं काम इतकं छान आहे की ताईंना एक शब्द टाकला की दुसऱ्या दिवशी आमचं काम होतं. आणि नेहमी ताईंचं आमच्याकडे एवढीच अपेक्षा राहील की ताईंचं काम असंच घडू, त्यांच्या ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल मी.
मी कौशल्या गोरक्षनाथ डमाळे, गुरुद्वारा कॉलनीमध्ये लोहगावमधून येथून. नेहा माझ्याच कॉलनीमध्ये राहतात ह्या मॅडम. आणि नेहाचं काम अगदी खूप चांगलं आहे. बरेचसे प्रॉब्लेम झाले ना, आम्हाला अशी एक व्यक्ती असायला पाहिजे होती, लास्ट तेवीस वर्षापूर्वी भेटायला पाहिजे होते आम्हाला, पण उशिरा का होईना भेटल्या, खूप चांगलं झालं. म्हणजे लेडीजचे प्रत्येक छोटे मोठे कामं वगैरे त्यांच्याकडे कंप्लेंट वगैरे सांगतात आणि नेहा अगदी मनपूर्वक खूप चांगलं काम करून राहिले, अगदी व्यवस्थित. आमचे सर्व कामं वगैरे त्यांनी सर्व काही मंजूर केलेलं आहे आणि आम्ही आशा करतो का असेच ते पुढं पण खूप चांगलं काम करणार आहे. माझा पर्सनली अनुभव आहे की आमच्या साईडवाल्यांची ना आमची भिंत त्यांनी आमची कव्हर केलेली वगैरे. नेहा मॅडमने मला एवढी हेल्प केली का ते अं, भिंत काढण्यासाठी त्यांना प्रस्तावित केलं आणि केलं, तर त्या व्यक्तीने एवढं घाण घाण वक्तव्य केलं तर अपेक्षा त्यांनी शिव्या गाळ्या पण सहन केल्या. तर मग माझ्या मनाने असे लेडीज आपल्या एरियामध्ये असणं एक सौभाग्य आहे की जे दुसऱ्याच्या शिव्या गाळ्या करून सुद्धा काम वगैरे करतात. तर आमचा हा खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे लास्ट तेवीस वर्ष इथं कोणीही काही असं काही नाही केलं रोडसाठी. त्याच्यासाठी आमचा रोड आहे तो अगदी खूप छोटा आहे. आता नेक्स्ट यांच्या रोड नंतर आमच्याच रोडचं काम राहणार आहे आणि आमच्या रोडसाठी बरंच काही करून राहिलेले आहे नेहा. तर मी नेहाचा म्हणजे धन्यवाद करते. हो आहे.
कचऱ्याची खूप समस्या होती, कचरा न्यायला बायका येत नव्हत्या कचरा न्यायला. आम्ही नेहा ताईला सांगितलं. पाण्याचं पण खूप म्हणजे त्रास होता, चार चार दिवस पाणी येत नव्हतं. आता एक दिवस आड पाणी येतं. त्यांना सांगितल्यापासून त्यांनी लगेच ते केलं. आणि स्मशानभूमीपाशी अं, रोड पण खूप हे झाला होता, पाणी घाण पाण्याचं वगैरे रस्त्यावर येत होतं, ते पण त्यांनी पाईप टाकून वगैरे व्यवस्थित काम करून घेतले. खूप छान काम करतात आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
मी एकच गोष्ट सांगन, अं, नेहाताई शिंदे जबरदस्त काम करते आणि समाज उपयुक्त काम आहे, ते सगळ्यांसाठी उभी असते. तिला खूप खूप शुभेच्छा. ती अशीच पुढे जाऊ, आमची तिला खूप खूप सपोर्ट असणार आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही तिच्यासाठी उभे राहणार, एवढंच सांगते. ती खूप छान काम करते, समाज उपयुक्त. आपण समाजाचं देणं लागतो, समाजाचे ऋण ती फेडते आहे, त्याच्यामुळे तिच्याकडून सगळ्याच गोष्टी चांगल्याच होणार आहेत. शिकलेली आहे, लहान बाळाला घरी ठेवून ती काम करते, तिच्यासाठी तिचं खूप खूप कौतुक.